युवासेनेच्या राज्य कार्यकारिणी सदस्य आणि जिल्हाप्रमुखांची विशेष बैठक शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवासेना मार्गदर्शक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसंच कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. राज्यभर युवासेनेचे कार्य अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. संघटनेची पुनर्बांधणी करण्यासह राज्यव्यापी दौऱ्याचं नियोजन करण्यात आले. युवासेनेला अधिक प्रभावी बनवण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर प्रभावी वक्ता तयार करणं तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विशेष कृती कार्यक्रम राबवणं यावर विशेष भर देण्यात येणार आहे. युवासेनेच्या माध्यमातून राज्यातील तरुणांना नेतृत्वाच्या संधी मिळवून देणं, त्यांना सक्षम बनवणं तसंच समाजासाठी भरीव योगदान देण्याचा संकल्प या बैठकीत करण्यात आला. तसंच राज्यव्यापी दौऱ्यातून युवासेनेच्या माध्यमातून शिवसेना पक्षाला मजबूत करणं हा उद्देश आहे. स्थानिक पातळीवर युवासेनेची बांधणी करून तेथील शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न, समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यात यावेत. अधिकाधिक युवांना आपल्या कार्यक्रमांद्वारे जोडून घेणं आदी मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीदरम्यान शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे युवा सैनिकांशी संवाद साधत त्यांना मार्गदर्शन केलं.